Brought to you by Tecno Camon thirty series.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत rohit pawar, जे ग्रँड निफ्यू आहेत शरद पवार यांचे. तुम्ही दोनशे चाळीस चा नारा, चारशेचा नारा दिला होता, मात्र आता दोनशे चाळीस वरतीच भाजप सिमटलेली दिसते आपल्याला.
नाही, दोनशे दोनशे चाळीसच्या पुढे ते काय जातील असं वाटत नाही आणि त्यांना काही नारा द्यायचा झाला तरी चारशेच्या पुढं तरी लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. भाजपची जी काही रणनीती आहे, कुटुंब फोडणं असेल, पार्टी फोडणं असेल, त्याच्याचबरोबर सामान्य लोकांच्या विरोधात त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत ते लोकांना आवडलेले नाहीत आणि म्हणून लोकांनी बीजेपी आणि मित्रपक्षाला नाकारलेलं आपण सगळं बघू.
हे पंतप्रधानांना रिजेक्शन केलं असं वाटतं आपल्याला?
शंभर टक्के. आता तुम्ही एकदा फसू शकता, दोनदा फसू शकता, तीनदा फसू शकत नाही. फक्त टीव्ही, फोटो, व्हिडिओ, ध्यान ह्या गोष्टीवर लोकांचं पोट भरत नसतं. लोकांना हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे, जे भाजपकडनं गेल्या दहा वर्षात मिळालेलं काही दिसलं नव्हतं. म्हणून
महाराष्ट्रातल्या परफॉर्मन्स बद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण अठ्ठेचाळीस पंचेचाळीस आता अकरा ते बारा सीट्स पार केलेल्या दिसत आहेत.
आम्हाला पस्तीस खासदार महाविकास आघाडीचे येतील असं वाटलं होतं, पण पैसा, दबावतंत्र, सरकारी यंत्रणा याचा वापर इतका मोठ्या प्रमाणात झाला. प्रत्येक मतदारसंघामध्ये कमीत कमी बीजेपी आणि मित्रपक्षाने साठ कोटी म्हणजे दोन हजार कोटीचा खर्च हा महायुतीकडनं झाला, तरी सुद्धा लोकांनी लोकशाही पसंत केली, टिकवली, यासाठी लोकांचा मनापासून आभार.
पण असं आहे की आता काही आमदार जे आहेत किंवा काही नेते परत येऊ शकतात राष्ट्रवादीमधले, ज्यांची इच्छा आहे अशा आमदारांना, नेत्यांना तुम्ही परत घेणार का?
आम्हाला जे कळतंय अठरा ते एकोणीस आमदार हे परत एकदा पवार साहेबांकडे येऊ शकतात जर पवार साहेबांनी परवानगी दिली तर, आणि बारा एक आमदार हे अजितदादांना सोडून बीजेपीला जातील असं कुठेतरी आम्हाला सगळ्यांना वाटतं. पण महत्वाचं काय की जे निष्ठावंत राहिले, जे पवार साहेबांबरोबर आणि लढाईमध्ये लोकसभेच्या आपल्याबरोबर राहिले, त्यांना पहिलं प्राधान्य देणं फार महत्वाचं आहे.
आता पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये नरेंद्र मोदीही आहेत आणि बाकीच्या नेत्यांचीही चर्चा होते आहे. तुम्हाला काय वाटतं, एनडीएचा सिनेरिओ काय राहू शकतो?
पवार साहेब आणि सर्व मित्रपक्ष जे आहेत इंडियाचे एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतील आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये असा एखादा कुठला तरी निर्णय आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल ज्याच्यात भाजप सत्तेत येणार नाही, असं एक आपल्या सगळ्यांना.
एनडीएच्या नेत्यांशी संपर्क साधण्याचे काही प्रयत्न केला पवार साहेबांनी? तुम्ही होता सकाळपासून इथे,
पवार साहेबांनी तुमच्या समोर सांगितलेलं आहे की त्यांनी कोणाशी संपर्क केलेला नाही आणि संपर्क सहसा लगेच असा केला जात नाही, तो थोड्या वेळानेच केला जातो आणि पुढच्या दोन दिवसामध्ये कदाचित बघू पुढे काय होतं.
तुम्हाला दोन दोन दिवसामध्ये काही वेगळी गणित अपेक्षित आहे?
नाही, आता जे इंडिया आघाडीचे सर्व नेते एकत्रित बसून जो कुठला निर्णय घेतील तो देशाच्या हिताचाच घेतील आणि त्याच्यामध्ये कदाचित सत्तेत येण्यासाठी एखादा निर्णय असू शकतो, तो नक्कीच आपण स्वागत करू.
अजित पवारांनी वक्तव्य केलं होतं की जर लोकसभेत पाहिजे असा निकाल लागला नाही तर विधानसभा लढायचा की नाही विचार करेन बारामतीमध्ये. तुमच्याबद्दल पण बरेचशी वक्तव्य केली.
बघा, मला बच्चा बोलले होते, आता मला त्यांना एवढंच सांगेल, बच्चा अभी बडा हो गया. आणि बीजेपीच्या एका नेत्याने माझ्याबद्दल असंही बोलले होते की ह्यांना नेता बनायची खूप हौस आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं, आम्हाला नेता बनण्याची हौस नाही, पण ज्या लेवलला तुम्ही राजकारण खालच्या लेवलला आणून ठेवलं ते परत एकदा वर आणण्याची नक्कीच आम्हाला घाई आहे. आणि हा जो प्रश्न तुम्ही अजितदादांच्या बद्दल इथं विचारला तो मला विचारण्यापेक्षा दादांना विचारला जास्त योग्य ठरू शकतो.
धन्यवाद. तर हे होते rohit pawar यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये बरीचशी गणिते जी आहेत ती बदललेली दिसू शकतात. कॅमेरामॅन महेशसह अभिजित, Mumbai Tak.